नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज Varadला ना असं मिसमॅच बनवलं होतं, कारण त्याच्या स्कूलमध्ये ना मिसमॅच डे होता आणि काय करावं त्याला ते सुचतच नव्हतं. म्हणून ना असं खाली धोतरवरती टी शर्ट आणि अशी गोल हॅट घालून दिली. त्यानंतर गंध आणि अशा मिशा काढून दिल्या, सॉक्स दिले खाली घालून. त्याला ना वेगळं मी तयार करीत होते, एका पायात पॅन्ट आणि एका पायात धोतर, पण तसं तो घालायलाच तयार नव्हता. तो म्हटलं मला असलं काही घालू नको, मी धोतर घालेल. मग तयार झाला, मग तेवढंच त्याला घालून पाठवलं.
पिल्लूच्या आवडत. पप्पीचा आवाज काढू का?
आता वाजले दुपारचे 2. Varadला स्कूलमधून घेऊन आले आणि आमचं जेवण झाले दोघांचं. आणि आता आम्ही करणार आहे वॉटरमेलन पार्टी, आम्ही दोघंच, हो की नाही?
पार्टी.
हा, वॉटरमेलन पार्टी करणार आहे आम्ही.
थोडस पप्पाला दे.
अरे बापरे, बघा पप्पाचा लाडोबा, थोडंसं पप्पाला पण म्हणतोय. आणि मिशा दाखव तुझ्या मिशा. <laughs> मिशा आहेत ना Varadला? तर रात्री आणलेलं हे कलिंगड आहे, तर ते आता आम्ही खाणार आहे.
मी पुसून आलो, थांब.
हा, नको पुसू, राहू दे.
नाही.
<laughs> Varadने मिशा पुसून टाकलेल्या आहेत, त्याला काही मिशा ठेवायच्या नव्हत्या. आणि आता मी कलिंगड कापतोय.
असं इकडून.
इकडून.
उलट आहे.
आणि असं निघले कलिंगड, पहिल्यांदाच आणलं आहे ना.
मागच्याच बी आणलं होतं ना.
आणि तसं चाटायचं नाही हा. देते थांब. गोड आहे की नाही काय माहिती आहे, असेल का गोड? Varad रात्रीपासून किती वेळा म्हणला असेल मम्मी पाण्यात ठेव, पाण्यात ठेव. सकाळी स्कूलला जाताना सुद्धा म्हणत होता पाण्यात ठेव, पाण्यात ठेव. त्याला असं झालं होतं मी कधी खाईल. थांब देते, थांब थांब थांब, एक मिनिट, तुलाच देणार आहे. तुला बी येईल का काढता?
नाही.
खायचं आणि तोंडातून बी खाली टाकायचं.
या.
येईल का खाता बी? हा, तुला बी काढून द्यायला किती वेळ लागेल हे प्रत्येक छोट्या छोट्या बिया काढायच्या. खाऊन बघ गोड आहे का? आहे का गोड?
तू खाऊन बघ.
छान आहे, जास्त गोड नाही पण ठीक आहे. काय झालं तुला? नाही बिया काढता येते ना? थांब मी देते काढून. धर.
बी होती.
थांब मी तुला बिया काढून देते, लगेच नको खाऊ, थांब. आता याला सगळ्या बिया काढून द्यायला लागेल, याला खाता येत नाही. हे बघ, याला बी नाही.
हे काय आणलं तेवढ त्यांचे?
यांचे काढू का? याला नाही. छान आहे का? आवडलं का? हा, मस्त ना? थोडं थोडं खा, नाही त्याच्यात बी खा. हळूहळू खा, थोडं थोडं खा. खूप दिवसांपासून Varad म्हणत होता की कलिंगड घे, कलिंगड घे, पण आम्ही घेतच नव्हतो, कारण की ना ते काही व्हिडिओ बघितलेले आहेत ना, त्याच्यामुळं मग कलिंगड नाही का कसे पिकवतात काय, त्याच्यामुळं. पण आता हे छोटंसं होतं, हे गावठी वाटत होतं, त्याच्यामुळं आता हे नॅचरल पिकलेलं असेल. हळूहळू खा Varad, हळूहळू खा, तुलाच हे सगळं.
डब्या.
हळूहळू खा ना. वरदला सर्दी लगेच होती, काही खाल्लं ना असं लगेच होती, त्याच्यामुळे आता पाहू आज त्याला कलिंगड दिलंय, उद्या सर्दी होती का काय. जर नाही झाली तर मग इथून पुढं उन्हाळ्यात कलिंगड खायचे है ना, मग आणीत जायचे कलिंगड. कलिंगडला काय म्हणतात रे इंग्लिशमध्ये? हा, काय म्हणतात? सांग काय म्हणतात, तरच घेईन मी आता परत. सांग काय म्हणतात कलिंगडाला?
टरबूज.
टरबूज नाही, इंग्लिशमध्ये.
नाही माहिती मला.
नाही माहिती तुला? काय घ्यायचं आपल्याला? तू काय म्हणत होता काल, काय घ्यायचं?
वॉटरमेलन.
<laughs> वॉटरमेलनच म्हणतात इंग्लिशमध्ये. बस का आता? हो का मी आता?
दम हे बघू दे. याला अजून पिशी खाली.
मस्त आहे. पाणी आहे ना, पाणी जास्त आहे पण. जास्त गोड नाही आहे त्याच्यामध्ये, जास्त पाणी आहे. वरदला ना सगळे फ्रूट आवडतात आणि आता तर उन्हाळा लागला आहे, त्यामुळं मार्केटमध्ये भरपूर असे कलिंगडं येतात ते. तर त्याचं खूप दिवसांपासून चाललं होतं की मम्मी मला वॉटरमेलन घे ना, पण टाळत होते घ्यायचे. फायनली आज त्याच्या मनासारखं झालं आणि त्याने मनसोक्त असं खाल्लं. काय आंबट लागतंय का?
नाही.
आ?
झोप आलती.
झोप आलती? चल मग आता झोपी लावते तुला. खाल्ल्या हा.
खाल्ल्याच्या नंतर आता त्याला झोप येत होती, तरीसुद्धा त्याला TV पाहायचा होता, म्हणून मग जरा वेळ TV लावला आणि मग मी पाहत होते की आज काय काय त्याला दिलं आहे अभ्यास. तर ना कधी कधी विशेषच वाटतं ना, एवढ्या लहान मुलांना एवढं लिहायला देतात ते. तर CBSEला आहे Varad ना, CBSE पॅटर्नला, त्याच्यामुळं ना त्याला रोजचे असे 4-4 3-3 बुक येतात लिहायला. तर एका बुकमध्ये कधी 3 पेज असतात, कधी 2 पेज असतात, तर असं असतं लिहायला. आणि असं मला Varadकडून मग हे लिहून घ्यायला लागतं. तर आता तो TV पाहता पाहता म्हटलं एखादं बुक ना तो करेल. तर इथं त्याने कलर केलं आणि कलर करून तो TV पाहत बसला होता. तर आता संध्याकाळचे 5 वाजले होते आणि गुलाबाच्या झाडाला खूप फुलं आलेत आणि ही फुलं ना 5-6 दिवसांची झालेत. खरं तर ही फुलं मलाच तोडायला आवडत नाहीत, पण ती तशीच सुकून जातात झाडाला आणि त्याच्या पाकळ्या गळतात खाली, त्यामुळं मी ही तोडली. आणि 5 वाजता अचानकच मला असं वाटलं की काहीतरी आज Varadच्या पप्पाला सरप्राईज द्यावा, कारण आज होता व्हॅलेंटाईन डे आणि तसं प्लॅन तर काहीच नव्हता, पण अचानक मनात आलं की करूया. आणि Varadला मग इथं मी पाकळ्या करायला दिल्या थोड्याशा आणि थोडीशीच फुलं होती, त्यामुळे थोड्याशाच पाकळ्या झाल्या. नंतरून ना मी बराच वेळ दरवाजाच उघडला नाही, कारण मी साडी घालीत होते. तर आज ना Varadच्या पप्पाला सरप्राईज द्यायचं होतं, तर आम्ही असं लपूनच सरप्राईज देत होतो त्यांना. आणि त्यांना साडी आवडते म्हणून मग मी साडी घातली होती. आणि मी साडी घालत होते तेव्हाच दरवाजा वाजत होता, पण आम्ही उघडलाच नाही दरवाजा. आणि मग आम्ही दरवाजा उघडला नाही म्हणून त्यांना थोडीफार कल्पना आली असेल की यांचं काहीतरी चाललं आहे आतमध्ये. तर मी चॉकलेटचा केक पण बनवलेला घरीच, तर मग जेवढं काही सामान होतं तेवढ्यामध्ये बनवला होता. तर तो पण इथं टेबलवर आणून ठेवला आणि त्याच्या पप्पाची एंट्री झाली आणि त्यांनी सगळ्यात आधी फुलं टाकली, नंतर मी टाकली आणि त्याचे पप्पा खुश झाले. आणि येता येता ते दूध पण घेऊन आले, कारण दरवाजाच्या बाहेर दूध येऊन थांबलेलं होतं.
हॅपी व्हॅलेंटाईन.
बायकोने आम्हाला भलं मोठं सरप्राईज दिलं, चॉकलेट केक बनवून. थोड्या वेळाने कापू आम्ही आता. मी फ्रेश होतो पहिलं.
जरा.
हा, thank you, thank you. पण पप्पानी काहीच नाही आणलं आता.
सगळं फुलं फुलं झाले.
होय.
हा.
आता गोळा कर फुलं.
फुलं पडलं.
आणि हे जे होतं ते माझ्यासाठी अनपेक्षित होतं. तर ते Varadला बोलले होते की मी काहीच नाही आणलं, पण त्यांनी Varadसाठी माझ्यासाठी डेअरी मिल्क आणल्या होत्या आणि गुलाबाचं फूल पण आणलं होतं आणि छोटंसं गिफ्ट पण आणलं होतं. त्यामुळं ना आम्ही दोघं पण खुश होत होतो. आणि Varadला असं वाटलं की आता मम्मीला गिफ्ट आणले, मला का नाही. मग मी त्यालाच ते गिफ्ट दिलं. त्याला म्हटलं खोल काय, तर त्यात ना असा आवाज येत होता म्हणून ना म्हटलं याच्यात काय असेल. तर आम्ही असाच अर्थ लावत होतो दोघंजण, Varad आणि मी, की यात कानातलं असेल किंवा अंगठी वगैरे असं काहीतरी. आणि इथं सगळ्या घरामध्ये आता पाकळ्या झाल्या होत्या. तर Varadला म्हणलं दे आपण पाहूया काय यात. आणि Varadला म्हटलं आज तर मज्जा झाली, कॅडबरी मिळाली. चॉकलेट डेच्या दिवशी यांच्याकडं मागितली होती मी, त्यांच्या लक्षातच नाही राहिली. स्वतःहून मागितली होती मी चॉकलेट की कॅडबरी द्या, चॉकलेट द्या, पण त्यांनी काही दिली नव्हती. आणि ना काय असतं ना, लग्नाच्या काही वर्षानंतर ना हे व्हॅलेंटाईन डे वगैरे यांना ना एवढं महत्त्व नसतं जेवढं नवीन लग्न झाल्यावर असतं. तसं सेलिब्रेट करण्यावर आहे, पण जसे जसे जबाबदाऱ्या वाढतात ना तसे तसे काही प्रेम व्यक्त करण्याच्या पद्धती पण बदलतात असं मला वाटतं. कारण नंतरून आपल्यावर मुलांची जबाबदारी, ती सगळं काही पाहायचं असतं. त्यामुळे एकमेकांवरती खूप प्रेम असतं, पण ते आपण असं व्यक्त करत नाही. आणि मग हे असले डे असतात ना, मग ह्या डेच्या दिवशी चॉकलेट दिलं, गुलाबाचं फुल दिलं का ते खूप भारी वाटतं. आणि ह्या वेळेस ना असे रील्स वगैरे बघितले का मग असं वाटतं यार आपण पण आपल्या नवऱ्याला काहीतरी दिलं पाहिजे किंवा काहीतरी केलं पाहिजे, किंवा मग त्यांना पण वाटतं की अरे चला बायकोला एखादी चॉकलेट तरी घेऊन गेलं पाहिजे. तर मला वाटलं पण नव्हतं की ते असं काही घेऊन येतील, कारण की त्या दिवशी चॉकलेट नव्हती दिली त्यामुळं. आणि म्हटले आता काय करायचं सेलिब्रेशन वगैरे, पण मी ना त्यांच्यासाठी असा घरीच केक बनवला होता आणि माझ्याकडे चेरी होत्या आणि चॉकलेट होतं. तर मग हर्ट बनवला होता चॉकलेटचा आणि त्यांनी असं छोटंसं छान गिफ्ट आणलं होतं, गुलाबाचं फूल प्लस Varadला आणि मला कॅडबरी असं आणलेलं होतं. तर मग आम्ही सेलिब्रेशन केलं अगदी छोटंसं. तर मग आम्ही केक कापला आणि Varad आम्हाला म्हणत होता की मला माहिती आहे तुमच्या दोघांची ॲनिव्हर्सरी आहे, पण त्याला काही माहीत की आज व्हेलेंटाईन डे.
आमची अॅनिव्हर्सरी आहे.
तर त्याला म्हटलं ओके ठीक आहे,
का?
असं सुई सुईची पकड.
ॲनिव्हर्सरी तर ॲनिव्हर्सरी. आणि तो म्हटला नाही मला ना मी स्वतः एकटाच केक कापणार.
हा, काय म्हणायचं?
मग त्यालाच केक कापून दिला आम्ही,
हॅपी बर्थडे Varad.
काय म्हणायचं?
म्हटलं ठीक आहे कापतूच. मग छोटंसं सेलिब्रेशन केलं असं आणि व्हेलेंटाईन डे असा साजरा केला.
हॅपी व्हॅलेंटाईन डे.
आणि भारी वाटतं असं एकमेकांना वेळ दिल्याच्या नंतर किंवा एकमेकांवरती असं छोट्या मोठ्या गोष्टी देऊन प्रेम व्यक्त केल्यावर.
झालं सर.
आता त्यांना केक अजिबात आवडत नाही तरीसुद्धा मी केक केला, कारण मला केक बनवता येतो त्यामुळं.
उपवास नव्हता ना?
आणि मी त्यांच्यासाठी तर काहीच आणलं नव्हतं, कारण दुपारी Varadला घेऊन येते तेव्हा खूप ऊन असतं, Varadला पटकन घरी आणायचं असतं, त्यामुळं मग मी काहीच नव्हतं आणलं.
केक मला पण सगळे आवडत.
गुलाबाची फुलं पण नव्हती आणली. झाडाला जी काही फुलं आली होती त्याचंच सेलिब्रेशन केलं. आणि आता ह्या ज्या काही पाकळ्या पडल्या होत्या त्या आता मलाच उचलायच्या होत्या. तर असं होतं आमचं व्हेलेंटाईन डेचं छोटंसं सरप्राईज जे अनपेक्षित होतं. चला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. बाय.